कुरमुरे. आज मी करणार आहे कुरमुऱ्याचे नरम असे पोहे, ज्या पोह्याने कुठलाही त्रास होत नाही असे कुरमुऱ्याचे नरम पोहे. चला मग आपण पाहूया. त्याआधी हे कुरमुरे मी चाळून घेते आणि पाखडून घेते. स्वच्छ करून झाले आहे. आता मी हे एक लिटरचं पातेलं पूर्ण भरून कुरमुरे घेतले आणि हे आता आपण पाण्यात टाकूया. कुरमुरे पाण्यात पूर्ण भिजले पाहिजे. तुम्ही पाहू शकता मी मोठ्या पातेल्यात पाणी घेतलं आहे. माझं हे पातेलं पाच लिटरचं आहे. त्यात पाणी घेतलं आणि त्यात हे मी कुरमुरे टाकले. मी हे आठ ते दहा मिनिटं पाण्यात भिजवून ठेवणार आहे. टोटल दहा मिनिटं झालेले आहे. आता आपण हे पाण्यातनं उपसून घेऊया. भिजवलेले कुरमुरे पूर्ण निथरून झालेले आहे आणि मोकळेही झालेले आहे. तुम्ही पाहू शकता. हे निथरोस्तवर मी एक कांदा बारीक चिरून घेतला, थोडा लसूण, आवडीप्रमाणे मिरची. मी थोडी हिरवी आणि थोडी लाल घेतली कलरफुल दिसण्यासाठी, थोडा कढीपत्ता. एक कढई तापायला ठेवूया आणि त्यात थोडं तेल टाकूया. तेल तापले की त्यात शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे काढून त्यात मोहरी, जिरे, कढीपत्ता, लसूण आणि हिरव्या मिरच्या टाकूया. त्यात कांदा टाकूया आणि चांगला फ्राय करून घेऊया. थोडंसं मीठ, कारण नंतर आपल्याला परत मीठ टाकायचे म्हणून आता थोडंसं मीठ. कांदा नरम होण्यासाठी, चांगला परतण्यासाठी. कांदा मस्त परतून झालाय. थोडी हळद, थोडा हिंग. आता गॅस बारीक करूया आणि भिजवले भिजवलेले कुरमुरे त्यात टाकूया आणि परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी कुरमुऱ्याचे पोहे, तळलेले शेंगदाणे, थोडं मीठ, थोडीशी साखर आणि हे छान परतून घेऊया.
अजून थोडा कांदा पाहिजे हवा होता, पण ठीक आहे. हलके फुलके कुरमुऱ्याचे पोहे तयार. एकदा तरी करून पहा कुरमुऱ्याचे पोहे. थोडा लिंबू पिळून खाण्यासाठी तयार.